पुणे मध्य प्रदेशातील उमरठी गावात जाऊन अनधिकृतपणे पिस्तूल तयार करणारे कारखाने केले यासाठी पुणे पोलिसांनी मोठी तयारी केली होती माझ्यासोबत पोलिस उपायुक्त सोमय मुंडे आहेत ज्यांच्या नेतृत्वात ही संपूर्ण कारवाई झाली आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात सर नेमकी काय कारवाई झाली मध्य प्रदेशातील उमरट्टी गावच आपल्या निशाण्यावर कसं आलं ज्यावेळेस आपल्याकडे हे वेपन्स इथे काही जप्त झाले होते दोन नोव्हेंबर रोजी एक वेपन आपल्याकडे जप्त झाले होते त्या तपासामध्ये अनेक लिंकेजेस आम्हाला दिसले त्यामधील काही मिडलमॅन आम्ही अरेस्ट केले त्यांच्या इंटरोगेशन मध्ये कळालं की असा एक गाव आहे तिथून हा सप्लाय होत आहे त्याचबरोबर टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन दरम्यान आम्हाला अनेक तिथले सप्लायर्स मॅन्युफॅक्चरर्स दिसून येत होते आ, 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 थे थे। त्या अनुषंगाने आम्ही धाड टाकण्याचं मान्य सी पी सरांच्या मार्गदर्शनामध्ये डिसाइड केला आणि तिथे कारवाई केलेली कारवाई कशा प्रकारे केली कारण दुसऱ्या राज्यात जाऊन त्या ठिकाणी अशी माहिती समोर होती संपूर्ण गावात अशा प्रकारे पिस्टल बनवण्याचं घराघरात प्रशिक्षण सुरू होतं ही कारवाई करताना नेमक्या काय अडथळे आल्या पुणे पोलिसांनी कशाप्रकारे तयारी केली होती यामध्ये मागचा अनुभव हा सांगतो की तिथे गेल्यानंतर प्रतिकार भरपूर होतो पॉप्युलेशन हॉस्टाईल होते आणि त्यावेळेस अनेक वेळेस फोर्सचा वापर करावा लागतो फायरिंगची परिस्थिती निर्माण होते दगडफेकीची परिस्थिती निर्माण होते त्यासाठी पूर्ण सक्षमपणे कारवाई करावी यासाठी चांगल्या प्रमाणात फोर्स आपण घेऊन गेलो होतो अनेक वेळेस तर कारवाई झालेल्या आहेत पण एवढ्या मोठ्या प्रमाणात डॉमिनेशन मध्ये कारवाई करणं हे महत्वाचं असतं त्यासाठी एकशे पाच जणांची टीम इथून गेली होती त्यामध्ये सर्व वेगवेगळे सर्च पथक त्याचबरोबर वायरलेस युनिट पीटीडीएस युनिट क्यूआरटी युनिट जे कोणत्याही फायरिंगच्या परिस्थितीमध्ये रिस्पॉन्ड करू शकतील लॉ एन ऑर्डर सिच्युएशन ला हॅन्डल करण्यासाठी गॅस गन आणि गन सेक्शन याला घेऊन गेलो होतो त्याचबरोबर टेक्निकल एव्हिडन्सेस गॅदर व्हावेत पूर्ण कारवाई निगराणीमध्ये व्हावी त्यासाठी ड्रोन पथक होतं त्याचबरोबर सीसीटीव्ही पथक होतं यामुळे एवढ्या डॉमिनेशनने आपण ते विलेज पूर्ण डॉमिनेट केलं त्याच्यामुळे कोणताही प्रतिकार तिथे झाला नाही मोठ्या प्रमाणात कोणती इजा कोणाला झाला नाही साधारण हे किती लोकसंख्येचं गाव ठिकाणी आपण जेव्हा कारवाई केली तेव्हा नेमकं काय सापडलं आपण काय काय हस्तगत केलंय किंवा अजून कशा प्रकारे पिस्टल या प्रकारे या ठिकाणी तयार केली जात होती रफली सातशे लोकांचं हे गाव आहे यामध्ये पिस्टल बनवण्याचे वेगवेगळे ठिकाणं आहेत नॉट नेसेसरी की प्रत्येकजण त्या गावामध्ये पिस्टल बनवतं पण हा एक पारंपरिक व्यवसाय तिथं राहिलेला आहे भरपूर वर्षांपासून भरपूर सेंच्युरीज मध्ये हे व्यवसाय चालत आलेला आहे त्यामुळं तिथे मोठ्या प्रमाणात हे चलतं त्या अनुषंगाने सर्च ऑपरेशन तिथे कंडक्ट केलं अनेक जे आपल्या रेकॉर्ड वरील आरोपी आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या राज्यातील त्यांची लिस्ट आमच्यासोबत होती त्यांना पिकअप केलं आपल्या गुन्ह्यांमध्ये जे निष्पन्न होत आहेत त्यांना पिकअप केलं असे फोर्टी सेव्हन जणांना आपण डिटेन केलं होतं त्यापैकी सात जणांना आपण अटक केलेलं या कारवाईत आपण ड्रोनचा देखील वापर केला संपूर्ण गावाला देखील वेढा घातला होता तर ही कारवाई तुम्ही किती वाजता सुरू केली आणि आपण यात नेमकं जप्त काय काय केलं यामध्ये कारवाई आम्ही रफली रात्री बारा वाजता आम्ही रवाना झालो बाजूच्या जिल्ह्यामध्ये आम्ही मुक्काम केला होता त्या जिल्ह्यामध्ये मुक्काम नाही केला गोपनीयता बाळगावी त्यासाठी तर त्या बाजूच्या जिल्ह्यातून आम्ही रवाना झालो रफली एक चार तासाचा सफर होता चार वाजता आम्ही तिथे पोहोचलो पूर्ण गावाला वळसा घातला आणि मग सकाळी आम्ही फर्स्ट लाईटमध्ये सर्च ऑपरेशन सुरू केलं okay. डिटेन्शन कारवाई केली त्यामध्ये अनेक भट्टे आपल्याला तिथे दिसल्या त्यांनी उद्ध्वस्त केल्या एव्हिडन्सेस गॅदर केले तिथे काही वेपन्स आपल्याला दिसून आले ते वेपन्स आपण जप्त <noff> केले राऊंड काही जप्त केले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तिथे जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांना पिकअप केलं कारण ही स्किल बेस्ड पूर्ण इंडस्ट्री आहे फक्त okay. कारखाना उद्ध्वस्त करून जमणार नाही तर त्याच्या मागचा जो तो माणूस आहे तो फार महत्वाचा आहे okay. सर या कारवाईत पुण्याचा नेमका काय संबंध आहे पुण्यातले कोणी लोक इन्व्हॉल्व आहेत का याच्यामध्ये काय आहे त्यामुळे तपास चालू आहे अनेक लोकांना अटक केलेला आहे जे या पूर्ण सप्लाय चेन मध्ये आहेत अजून काही आहेत जे तपासामध्ये निष्पन्न ते त्याच्यावर कारवाई करण्यात येईल तर आपण पाहू शकता हे होते पोलीस उपायुक्त सोमय मुंडे तर पुण्यात मागील काही दिवसात वेगवेगळ्या कारवाईत ज्या काही पिस्टल्स जप्त करण्यात आल्या होत्या त्या पिस्टल्स तर या मध्य प्रदेशातील उमरटी गावातून आणल्याचं निष्पन्न झालं होतं आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी अशा प्रकारे या गावावर जी आहे ती कारवाई करण्याचं ठरवलं आणि सरांनी सांगितल्यानुसार पहाटे चार वाजता संपूर्ण गावाला वेढा घातला याशिवाय या गावावर ड्रोनच्या माध्यमातून देखरेख ठेवली जात होती आणि या गावात असणाऱ्या म्हणजे अनधिकृतपणे पिस्टल तयार करणाऱ्या कारखाने जे आहे ते उद्ध्वस्त करण्यात आले पुण्या किरण शिंदे लोकमत व्हिडिओ